मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण सध्या तीन हजार इंग्लिश वर्ड्स ही सिरीज पाहतोय आणि त्याच्यामधील हा पंचवीसावा पार्ट आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, पहिला शब्द तुमच्यासमोर आहे परराष्ट्र. परराष्ट्र म्हणजेच फॉरेन कंट्री. बघा, परराष्ट्र त्याला काय म्हटलं जातं? Foreign country. बघा, पुढचा शब्द आहे दूतावास म्हणजे एम्बसी किंवा कॉन्सुलेट. बघा, दूतावास त्याला काय म्हटलं जातं? एम्बसी किंवा कॉन्सुलेट. दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढे आहे बघा सीमा म्हणजेच बॉर्डर किंवा बाउंड्री. बघा, सीमा ज्याला काय म्हटलं जातं? बॉर्डर किंवा बाउंड्री. पुढे आहे लष्कर म्हणजेच आर्मी किंवा मिलिटरी. बघा, लष्कर म्हणजेच काय? आर्मी किंवा मिलिटरी. पुढे आहे युद्ध म्हणजे वार किंवा बॅटल. बघा, युद्ध म्हणजेच काय? वार किंवा बॅटल. पुढे आहे शांतता म्हणजे पीस. बघा, शांतता म्हणजेच काय? पीस. पुढे आहे करार म्हणजे ट्रीटी किंवा ॲग्रीमेंट. बघा, करार म्हणजेच काय? ट्रीटी किंवा ॲग्रीमेंट. पुढचा शब्द आहे निवडणूक म्हणजे इलेक्शन किंवा पोल. बघा, निवडणूक म्हणजेच काय? इलेक्शन किंवा पोल. पुढे आहे राजकारण म्हणजे पॉलिटिक्स. बघा, राजकारण म्हणजेच पॉलिटिक्स. पुढे आहे नेता म्हणजे लीडर. बघा, नेता म्हणजेच काय? लीडर. पुढे आहे पक्ष म्हणजे पार्टी. बघा, पक्ष म्हणजेच काय? पार्टी. पुढचा शब्द आहे सरकार म्हणजे गव्हर्नमेंट. बघा, सरकार म्हणजेच गव्हर्नमेंट. पुढे आहे बघा प्रशासन म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन. बघा, प्रशासन म्हणजेच काय? ॲडमिनिस्ट्रेशन. पुढे आहे अधिकारी म्हणजे ऑफिसर किंवा ऑथॉरिटी. बघा, अधिकारी म्हणजेच काय? ऑफिसर किंवा ऑथॉरिटी. पुढे आहे धोरण म्हणजे पॉलिसी. बघा, धोरण म्हणजेच पॉलिसी. पुढे आहे नियमन म्हणजे रेग्युलेशन किंवा कंट्रोल. बघा, नियमन म्हणजेच काय? रेग्युलेशन किंवा कंट्रोल. पुढचा शब्द आहे अर्थव्यवस्था म्हणजे इकॉनॉमी. बघा, अर्थव्यवस्था म्हणजेच काय? इकॉनॉमी. बाजारपेठ म्हणजे मार्केट प्लेस. बाजारपेठ म्हणजेच मार्केट प्लेस. पुढे आहे व्यापार म्हणजे ट्रेड किंवा कॉमर्स. बघा, व्यापार म्हणजेच काय? ट्रेड किंवा कॉमर्स. पुढे आहे निर्यात म्हणजे एक्सपोर्ट. बघा, निर्यात म्हणजेच काय? एक्सपोर्ट. पुढे आयात म्हणजे इम्पोर्ट. बघा, आयात म्हणजेच काय? इम्पोर्ट.
पुढे आहे चलन म्हणजे करन्सी. बघा, चलन म्हणजेच करन्सी. पुढे आहे नाणे म्हणजे कॉईन. नाणे म्हणजे काय? कॉईन. पुढचा शब्द आहे बँक म्हणजे बँक, बँक, बँक. पुढे आहे कर्ज म्हणजे लोन किंवा डेट. बघा, कर्ज म्हणजेच काय? लोन किंवा डेट. पुढे आहे व्याज म्हणजे इंटरेस्ट. बघा, व्याज म्हणजेच काय? इंटरेस्ट. पुढे आहे गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टमेंट. बघा, गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टमेंट. पुढे आहे बचत म्हणजे सेव्हिंग. बघा, बचत म्हणजेच काय? सेव्हिंग. पुढे आहे नफा म्हणजे प्रॉफिट. बघा, नफा म्हणजेच काय? प्रॉफिट. पुढे आहे तोटा म्हणजे लॉस. बघा, तोटा म्हणजे काय? लॉस. पुढे आहे बजेट म्हणजे बजेट, बजेट, बजेट. उत्पन्न म्हणजे इन्कम किंवा रेव्हेन्यू. बघा, उत्पन्न म्हणजेच काय? इन्कम किंवा रेव्हेन्यू. पुढे आहे खर्च म्हणजे एक्सपेन्स किंवा एक्सपेंडिचर. बघा, खर्च म्हणजेच काय? एक्सपेन्स किंवा एक्सपेंडिचर. पुढे आहे कर म्हणजे टॅक्स. कर म्हणजेच काय? टॅक्स. पुढे आहे ग्राहक म्हणजे कस्टमर किंवा क्लायंट. बघा, ग्राहक म्हणजे काय? कस्टमर किंवा क्लायंट. पुढे आहे विक्रेता म्हणजे सेलर किंवा वेंडर. बघा, विक्रेता म्हणजेच काय? सेलर किंवा वेंडर. पुढे आहे माल म्हणजे गुड्स किंवा मर्चंडाईज. बघा, माल म्हणजेच काय? गुड्स किंवा मर्चंडाईज. पुढे आहे साठा म्हणजे स्टॉक किंवा इन्व्हेंटरी. बघा, साठा म्हणजेच काय? स्टॉक किंवा इन्व्हेंटरी. पुढे आहे वाहतूक म्हणजे ट्रान्सपोर्ट किंवा शिपिंग. बघा, वाहतूक म्हणजेच काय? ट्रान्सपोर्ट किंवा शिपिंग. पुढे आहे गोदाम म्हणजे वेअरहाऊस किंवा स्टोअर हाऊस. बघा, गोदाम म्हणजेच काय? वेअरहाऊस किंवा स्टोअर हाऊस. पुढे आहे बघा कारखाना म्हणजे फॅक्टरी किंवा मिल. बघा, कारखाना म्हणजे फॅक्टरी किंवा मिल. पुढे आहे उत्पादन म्हणजे प्रोडक्शन किंवा आउटपुट. बघा, उत्पादन म्हणजेच काय? प्रोडक्शन किंवा आउटपुट. पुढे आहे कामगार म्हणजे वर्कर किंवा लेबरर. बघा, कामगार म्हणजेच काय? वर्कर किंवा लेबरर. पुढे आहे व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट. बघा, व्यवस्थापन म्हणजेच मॅनेजमेंट. पुढे आहे व्यवसाय म्हणजे बिझनेस किंवा प्रोफेशन. बघा, व्यवसाय म्हणजेच काय? बिझनेस किंवा प्रोफेशन.
पुढे आहे नोकरी म्हणजे जॉब किंवा एम्प्लॉयमेंट. बघा, नोकरी म्हणजेच काय? जॉब किंवा एम्प्लॉयमेंट. पुढे आहे पगार म्हणजे सॅलरी किंवा वेजेस. बघा, पगार म्हणजेच काय? सॅलरी किंवा वेजेस. पुढे आहे बघा राजीनामा म्हणजे रेजिग्नेशन. बघा, राजीनामा म्हणजे रेजिग्नेशन. पुढे आहे सेवानिवृत्ती म्हणजे रिटायरमेंट. बघा, सेवानिवृत्ती म्हणजेच काय? रिटायरमेंट. पुढे आहे प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग. प्रशिक्षण म्हणजेच ट्रेनिंग. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाराशे पन्नास शब्द आतापर्यंत पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये पण सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.